माजलगाव येथील हे उजवा कालवा आहे आणि ह्या उजवा कालव्यामध्ये असे मोठमोठे वृक्ष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकताय जे की या उजव्या कालव्यामध्ये जे अभियंता असतील यांचं सबसेल दुर्लक्ष आहे आणि या एवढे मोठमोठे वेड्या बाबळीचे वृक्ष, लिंबाचे वृक्ष, कवठाचे वृक्ष असे मोठमोठे या ठिकाणी या पाटामध्ये उगवलेले आहेत. परंतु जे की अधिकारी ज्यांचं यावर लक्ष असतंय, परंतु हे लक्ष देत नाहीत. फक्त हे अधिकारी मात्र एक कुठलीही दखल घेत नाहीत आणि या ठिकाणी हे मोठमोठे वृक्ष असं आपल्याला पाहायला मिळतात. तरी या पाटबंधारे विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांनी जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी जी ह्या पाटामध्ये जी वृक्ष मोठमोठी झालेली आहेत, हे वृक्ष काढण्याची गरज आहे की ज्यामुळे ह्या पाटाच्या भेगा पडणार नाहीत. नाहीतर या जर पाणी सोडण्यात आलं तर ह्या वृक्षामुळं या ठिकाणी भेगा पडून पाणी जाऊ शकते, दाट शक्यता आहे. तरी वरिष्ठ अधिकारी यांनी याकडे जातीन लक्ष देऊन हे वृक्ष तोड ही करणं गरजेचे आहे पाटामधील, असं आपण पाहू शकताय. सर्व या ठिकाणी जवळपास माजलगाव ते सिरसाळ्यापर्यंत हे अशी वृक्ष मोठ्या प्रमाणामध्ये मोठमोठी झाडं झालेले आपल्याला दिसत आहेत. तरी याची दखल घेणं गरजेचं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, लोणगाव.